या ठिकाणी होईल म्हणून हा जो योगा आहे किंवा जो व्यायाम आहे हा नियमितपणे आपण घरी केला पाहिजे आज आम्ही आता खटाने सर आहे किंवा मी आहे आज आम्ही तुम्हाला या ठिकाणी या योगासनामधले काही योगा या ठिकाणी जे की आपल्याला आवश्यक आहे ते आपण या ठिकाणी करणार आहोत त्याची म्हटल्यास थोडीशी माहितीसुद्धा तुम्हाला सांगितली जाईल आणि आम्ही जसं करतो तसं आमचं पाहू आम आमचं आणि निरीक्षण करा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही काय करा कृती करा आणि तुम्हाला शक्य होईल तेवढंच तुमचं जे अंग आहे ते, ते वाकवा जर एखाद्या वेळेस तुम्ही जास्त प्रयत्न करायला गेला तर त्याचा एखाद्या वेळेस त्रास सुद्धा होऊ शकतो सांसों में छिपा है ये पुरखों की कृपा है ये दिखलाए गा योगा दुशासन योगा दुशासन दुनिया में प्रसिद्ध जो अपने आप सिद्ध जो

I'm so

अथ योगानुशासनम् अथ योगानुशासनम् योगारम्भः सुजाले जीवनभोमोय अथ योगानुशासनम् योगा अथ योगानुशासनम् शासन अथयोग अनुशासन सासों में छिपा है ये पुरखों की कृपा है ये दिखलाए गोगा अनुशासन में प्रसिद्ध जो अपने आप सिद्ध जो रखना इस पे था अथ योगा अनुशासन अथ योगा अनुशासन योगारम